मिरजेत अबू आझमी यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन, सांगलीत दिसताच तोंडाला काळे फासण्याचा इशारा. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात शिवसेना शिंदे गटाने समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. आझमी यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेत जोडे मारो आंदोलन केलं. आझमी यांनी औरंगजेबाला उत्तम प्रशासक मानलं होतं, ज्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला कमी लेखून शिवशंभू प्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत.
शिवसेना शिंदे गटाने आझमी यांच्या विधानावर विरोध व्यक्त केला आणि त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा खटला दाखल करावा अशी मागणी केली. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि आझमी यांच्या प्रतिमेस जोडे मारून आपला निषेध व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाने आणखी इशारा दिला की भविष्यात जर आमदार अबू आझमी सांगली जिल्ह्यात आले तर त्यांना काळे फासले जाईल. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरण सिंग रजपूत, गजानन मोरे, कोमल कवठेकर, संतोष सांबरे, आनंद सिंग रजपूत, यश पाटील, इंद्रजित रजपूत, सचिन हलकुंडे, रवी मोरे, किरण निकम अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
काल समाजवादी पक्षाचे एक गांडो आमदार, त्याला म्हटलं का अवघड ठरणार नाही, अशा गांडो आमदारानं तो अबू आझमी यानं काल औरंगजेब चांगला माणूस होता, त्यांच्या काळामध्ये जीडीपी भारताचा एवढा वर होता असं जे बोललं त्यांच्या विरोधात आज आम्ही शिवसेना मिरज शहर आमचे जिल्हा प्रमुख आनंदराव पवार व महेंद्रभाऊ चंडाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज त्यांच्या पोस्टरला चप्पल मारो आंदोलन घेतलेलं आहे. अशा या अबू आझमीला मला एक सांगायचं आहे, महाराष्ट्रात जो चालून आला आणि ज्यांना आमचे छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी क्रूररित्या हत्या केली त्याचं औरंगजेबचं कौतुक करणारे हे अबू आझमी यांनी जे त्यांचं काल कौतुक केले, अबू आझमी मला एक सांगायचं, तुझ्यात जर दम असेल तर या सांगली जिल्ह्यामध्ये पाय ठेवून दाखव, तुझी कापडं फाडून तुला उघडा करून जर नाही ठेवला तर शिवसेना मिरज शहर किरण सिंग नाव सांगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठे दिसेल त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतोय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.